आणि तरीसुद्धा निर्मला सीतारामनला ते पैसा देऊ शकत नाहीत इलेक्शन लढायला. मग इतक्या पैशाचं करतात काय ते? याच्यावरून यांच्या नैतिकतेवरच प्रश्न उभा राहतो. किंवा हे बोलतात काय आणि असतं काय? म्हणजे अर्थमंत्र्यासारखी लेडी लीडर भर मंचावरून खोटं बोलते की काय, हा प्रश्न उपस्थित राहतो. म्हणजे तिला एकतर सांगण्यात आलं असेल या लेडी नेत्याला की तुला काय आता आम्ही इथून पुढे तिकीट देणार नाही, कारण तू काही खाली जमिनीवर निवडून येऊ शकत नाही तुझ्या ताकदीवर आंध्र प्रदेश तामिळनाडूमध्ये, म्हणून तुझा पत्ता आम्ही कट करतो आहोत, म्हणून तिने लढायला नकार दिला. हे एक कारण असू शकतं, पण ती सांगते वेगळंच आहे. आलं का लक्षात की माझ्याकडे पैसा नाही, कारण भाजपकडे पैसा नाही, मग आहे कोणाकडे? काँग्रेसच्या अकाउंट फ्रीज केले आहेत, आम आदमी पार्टीला एवढा त्रास होतोय, ज्या कंपन्या विरोधकांना पैसे देतात त्यांच्या मागे ईडी लावली जाते, विरोधकांवर ईडी पाठवली जाते, नोटबंदी केली जाते उत्तर प्रदेशच्या विधानसभा इलेक्शनच्या आधी, जेणेकरून लोक त्या पार्ट्यांचा पैसा आहे तो निष्क्रिय करता येईल. आणि अशा पार्टीचे नेते म्हणतात की आमच्याकडे पैसा नाही. म्हणजे ही गंमतच चाललेली आहे या लोकांची. म्हणजे हे स्वतःहून स्वतःच्या सरकारच्या कारभाराला एक्सपोज करतायत का, की अशा प्रकारचा ब्लॅक मनी असेल तरच लढता येतं, किंवा आम्ही एवढे दहा वर्ष झालो तरी एवढे सत्तेत आहोत, एवढी मी श्रीमंत आहे, तरीसुद्धा मला इलेक्शन लढायला that kind of मनी नाही आहे. म्हणजे you need that kind of money, म्हणजे तुम्हाला ब्लॅक मनी किंवा इलिगल मनी लागतो इलेक्शन लढायला, असं यांना सुचवायचं आहे का? एवढंच मला सांगायचं आहे की लक्षात घ्या की देशाचं राजकारण कुठे चाललं आहे. सीतारामन या आपल्या देशाच्या अत्यंत सुप्रसिद्ध अशा फायनान्स मिनिस्टर नरेंद्र मोदींसोबत यांनी काम केलं अरुण जेटली नंतर, आणि देशाच्या अर्थकारणाची वाट लावण्यामध्ये नरेंद्र मोदींचे जे सोबती होते, सुरुवातीला जेटली, मग मोदींचे स्वतःचे स्वयंभू असे निर्णय, आणि निर्मला सीतारामसारख्या अर्थशास्त्र अर्थमंत्री की ज्यांना कांद्याचे भाव वाढतायत म्हटल्यावर त्या म्हणायच्या की I don't eat onion. तर त्यांना टाइम्स नाऊमध्ये त्यांच्या स्टेजवर एक प्रश्न विचारला गेला की तुम्ही इलेक्शन लढणार आहात का? तर ती क्लिप आहे ती बघा आणि मग मी तुमच्याशी बोलतो.
Nirmala Sitaraman also going to contest uh, a Lok Sabha seat this time?
No, no, the party did ask me, but uh, after thinking over it for a week or ten days, I just went back to say, maybe not. Because uh, my party president did ask me, would you want to contest from somewhere in the south? Uh, option is yours, Tamil Nadu or Andhra Pradesh. But uh, I don't have that kind of money to contest. I also have a problem because whether it is Andhra or Tamil Nadu, it's also going to be a question of, you know, various other winnability criteria that they use. Are you from this community? Are you from that religion? Are you from this? I said, no, I don't think I'm going to be able to do it.
तर तुम्ही ऐकलं, त्या म्हणतात की माझ्याकडे that kind of मनी नाही आहे. आता कोणत्या काइंड ऑफ मनी आहे, म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड, इतर माध्यमातून मिळणारा काळा पैसा, अशा प्रकारचा मनी म्हणतायत का, की अजून कुठला मनी ते म्हणतायत? I don't have that kind of money. दुसरं त्यांचं म्हणणं आहे की मग आंध्रमधून लढायचं की तमिळनाडूमधून हा प्रश्न राहील, म्हणजे भाषेचा प्रांताचा प्रश्न राहील, मग जातीचा प्रश्न राहील, धर्माचा प्रश्न राहील. म्हणजे यांनी दहा वर्ष <clears throat> एवढा अमृतकाळ आणलेला आहे तरीसुद्धा यांना जात आणि धर्म याच्या पलीकडे जाऊन इलेक्शन लढता येत नाही राजकारण्यांना, हे ही कबुली निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. दुसरे जे महत्त्वाचे प्रश्न उपस्थित होतात, नुकतंच निर्मला सीतारामन यांचे पती हे देखील अर्थतज्ञ आहेत आणि त्यांनी एक इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की हा इलेक्ट्रल बॉन्डचा जो घोटाळा आहे हा जगातला, देशातला सगळ्यात भयंकर असा घोटाळा आहे आणि हा घोटाळा जो आहे हा त्यांचीच पत्नी अर्थमंत्री असताना झालेला आहे. तर हे तुम्ही ते व्हिडिओची क्लिप ऐका, मग मी तुमच्याशी बोलतो.
I think because of the electoral bond issue, the fight is going to be between the B J P and the people of India, not necessarily between B J P and uh, another political party or B J P-led alliance and another uh, alliance. It's not that. So therefore, I think the electoral bond issue will gain even much more momentum, more than what it is already today. And it has already spun out of the control of the B J P and the B J P government. It is now reaching very fast to the common person. And everybody now is slowly and slowly understanding that this is the not only the biggest scam in India, but this is the biggest scam in
हा भारतातलाच सगळ्यात मोठा स्कॅम नाही आहे, तर हा जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. कोणी केला आहे? नरेंद्र मोदी यांनी. त्यांचे अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सितारामन या महाशय ज्या आहेत यांच्या मिसेस. तर काही प्रश्न उपस्थित होत आहेत की निर्मला सितारामन म्हणतात की माझ्याकडे इलेक्शन लढायला पैसा नाही. निर्मला सितारामन या जे एन यूमधून शिकलेल्या आहेत, जे एन यूमधून जुन्या काळात शिकलेल्या आहेत, लक्षात घ्या, ह्या तुमच्या माझ्यापेक्षा सिनियर आहेत वयाने, म्हणजे त्यांची आणि त्या अर्थशास्त्रामधले शिकलेले आहेत, त्यांची एक बेसिक आर्थिक परिस्थिती असणार आहे, वेल टू do असणार आहे, कारण जे एन यूमधून शिकलेले लोक काय असे मजुऱ्या करत नाहीत. दुसरी गोष्ट की या खासदार आहेत राज्यसभेवरच्या, खासदाराला दीड दोन लाखाचा महिनाभराचा पगार आहे, घर आहे, गाड्या आहेत. या मंत्री असल्यामुळे यांना अजून जास्त सुविधा आहेत. यांच्या घरात नोकर चाकर फ्री गव्हर्नमेंटच्या पैशाने येतात, यांना गाड्या रिझर्वेशन्स फ्रीमध्ये होतात, ट्रॅव्हल यांचा मॅक्सिमम फ्रीमध्ये असतो, खाणं पिणं बरंचसं यांचं इकडे तिकडे पक्षाकडून सरकारकडून इकडे तिकडे होऊन जातं, म्हणजे त्यालाही त्यांना काय खूप पाहुण्यांचं करावं लागतं का काय असं काहीच नसतं या लोकांना. असं असून देखील या म्हणतात की I cannot contest election because I don't have money. म्हणजे या इलेक्शन लढायला किती पैसा लागतो? मग जर एक फायनान्स मिनिस्टर राहिलेल्या एका जे एन यूमध्ये शिकलेल्या उच्च शिक्षित लेडीला जर असं वाटतं की ती इलेक्शन लढू शकत नाही, म्हणजे ही टॉप वन पर्सेंट जे लोक आहेत त्यांच्यामध्ये असणारे, म्हणजे तुम्ही उद्योग उद्योजक सोडून द्या, पण ते जे जो क्लास आहे त्यांच्यामध्ये असणार आहे, आणि यांना जर इलेक्शन लढता येत नाही तर मग आपल्या बाकीच्या नाईन्टी नाईन पर्सेंटला तर शक्यच नाही. मी इलेक्शन लढलेलो आहे, मला माहीत आहे, मी पंधरा लाखामध्ये इलेक्शन लढलो होतो आणि त्यावेळेला कार्यकर्ते आम्ही घरून डबे बांधून घेऊन जायचो, आमच्या माझ्या घरी स्वयंपाक व्हायचा आणि आम्ही कुठेतरी शेतावर ब्रेक घ्यायचो, तिथे जेवायचो, लग्नाच्या वरात पंक्तीत जेवायला बसायचो किंवा उपाशीपोटी प्रवास करून प्रचार करून आल्यानंतर घरी जेवायचो. तरी माझा खर्च पंधरा लाख ऑफिशियल झाला होता आणि इतर जो झाला असेल आचारसंहिता लागायच्या आधी तो चार पाच लाख असा वीस पंचवीस लाख खर्च झाला असेल. पण यांच्याकडे तेवढा देखील खर्च करायला नाही, एवढा पगार, एवढ्या सगळ्या सुविधा असून. म्हणजे त्या सांगतायत का की आम्ही जे दहा वर्षापासून राज्य करतो आहोत भाजपचे लोक, याच्यामध्ये काहीच प्रगती झालेली नाही, एक मंत्रीसुद्धा इलेक्शन लढवू शकत नाही. किंवा त्यांना असं सांगायचं आहे that kind of मनी म्हणजे खूप याला ब्लॅक मनी लागतो. आणि जसं अमित शहा म्हणले की आमचे सगळ्यात जास्त खासदार आहेत म्हणून आम्हाला सगळ्यात जास्त निधी इलेक्ट्रल बॉन्डमधून मिळाला. म्हणजे एवढा निधी आठ लाख आठ हजार दोनशे पंचवीस करोड एवढा भाजपाला निधी मिळालेला आहे आणि तरीसुद्धा निर्मला सीतारामनला ते पैसा देऊ शकत नाहीत इलेक्शन लढायला. मग इतक्या पैशाचं करतात काय ते? याच्यावरून यांच्या नैतिकतेवरच प्रश्न उभा राहतो. किंवा हे बोलतात काय आणि असतं काय? म्हणजे अर्थमंत्र्यासारखी लेडी लीडर भर मंचावरून खोटं बोलते की काय, हा प्रश्न उपस्थित राहतो. म्हणजे तिला एकतर सांगण्यात आलं असेल या लेडी नेत्याला की तुला काय आता आम्ही इथून पुढे तिकीट देणार नाही, कारण तू काही खाली जमिनीवर निवडून येऊ शकत नाही तुझ्या ताकदीवर आंध्र प्रदेश तामिळनाडूमध्ये, म्हणून तुझा पत्ता आम्ही कट करतो आहोत, म्हणून तिने लढायला नकार दिला. हे एक कारण असू शकतं, पण ती सांगते वेगळंच आहे. आलं का लक्षात की माझ्याकडे पैसा नाही, कारण भाजपकडे पैसा नाही, मग आहे कोणाकडे? काँग्रेसचे अकाउंट फ्रीज केले आहेत, आम आदमी पार्टीला एवढा त्रास होतोय, ज्या कंपन्या विरोधकांना पैसे देतात त्यांच्या मागे ईडी लावली जाते, विरोधकांवर ईडी पाठवली जाते, नोटबंदी केली जाते उत्तर प्रदेशच्या विधानसभा इलेक्शनच्या आधी, जेणेकरून लोक त्या पार्ट्यांचा पैसा आहे तो निष्क्रिय करता येईल. आणि अशा पार्टीचे नेते म्हणतात की आमच्याकडे पैसा नाही. म्हणजे ही गंमतच चाललेली आहे या लोकांची. म्हणजे हे स्वतःहून स्वतःच्या सरकारच्या कारभाराला एक्सपोज करतायत का, की अशा प्रकारचा ब्लॅक मनी असेल तरच लढता येतं, किंवा आम्ही एवढे दहा वर्ष झालो तरी एवढे सत्तेत आहोत, एवढी मी श्रीमंत आहे, तरी सुद्धा मला इलेक्शन लढायला that kind of मनी नाही आहे. म्हणजे you need that kind of money, म्हणजे तुम्हाला ब्लॅक मनी किंवा इलिगल मनी लागतो इलेक्शन लढायला, असं यांना सुचवायचं आहे का? एवढंच मला सांगायचं आहे की लक्षात घ्या की देशाचं राजकारण कुठे चाललं आहे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.